आपला एक गडी पळून गेला ना व?
यो बघ, यो दक्कन देशावरनं आलाय, आपल्याकडे गडी म्हणून राहायला तयार आहे.
हा बानाई, पण त्याला पगार पाणी काय पण द्यायचं नाही.
पगार पाणी नाही द्यायचं? हा फुक्कटचा चाकर माझी लाखाची हानी तर नाही करायचा ना?
नाही नाही, हा तुझ्याकडं पोटावर चाकरी करायला तयार आहे.
अव हा तर म्हातारा, माझ्याकडे काम लय, हा करल समधी काम.
अगं म्हातारा असला तरी खाण्याला वाघ आहे यो म्हातारा, आपली सगळी कामं बिनबोबाट करील यो.
ठेव चाकरीला, पर ह्याच्याकडनं समधी काम.
बानाई, आम्ही आहोत ना.
तू काय बी काळजी करू नको बानाई, यो खायला भाग आहे म्हणजे कामात बी भागच असणार.
हा.
ए खंडगावड्या, आमच्या बानाईचा चाकर म्हणून या वाड्यात चाकरी करायची.
बाबा, तुमच्याकडे असं चाकरी करणार नाही.
अशी चाकरी करायची नाही म्हणजे?
म्हणजे अहो, आमच्या दख्खन देशात चाकर ठेवायचा असल तर चाकराचा हात आणि मालकाचा हात एक मोरी घालायचा आणि देव योगात तांदूळ किंवा जोंधळ पिवळ करून दोघांच्या अंगावर टाकायची आणि टाळी वाजवून चाकर ठेवला हो चाकर ठेवला, चाकर ठेवला हो चाकर ठेवला, अशी आळी द्यावी लागती.
हा?
यो म्हातारा इपरीतच दिसतोय, पर सांगता येत नाही देव कोणत्या पावलानं चालत येईल दारात. पर ह्याची पारख करायला पाहिजे.
काय रे खंडगावड्या, यात काही भानगड नाही ना?
ओ दादा, अहो दादा, भानगड कसली? अहो, तांदूळ जोंधळ्याची क्रिया करून घ्यावी लागते. आता बानाई मला एक दिवस चाकरीला ठेवून घेईल आणि दुसऱ्या दिवशी देईल हाकलून. तर म्या म्हातारा कुणाकडे जायचं आणि कुणाकडे पाहायचं? दादा, माझ्या पोटाला जास्त कमी लागतं बघा. ठेवून घेताय ना मला चाकरीला? नाही ठेवाच मला.
मग बानाई, काय करायचं या म्हाताऱ्याचं?
म्या क्रिया करून घ्यायला तयार आहे, पण त्याआधी त्यानं माझा पण पुरा करावा.
पण पण कोणता पण ग तुझा?
माझी 9 लाख मेंढरं धुवावी लागतील, 9 लाख कोकरं धुवावी लागतील, मेंढवाडा झाडून घ्यावा लागल, आणि ते बी आत्ता.
असं? असं? आता? आता?
काय रे खंडगावड्या, जमल का तुला?
ए दादा, जमल? आता नाही जमल म्हणून कसं चालल?
अरे पण एवढं काम करून मरील ना म्हातारा. म्हाताऱ्या, तुझं काम नाहीये, तू आपल्या दुसरीकडे जा.
अरे पण तू एवढं काम करून कसं धावणार?
धावतो की, काम करून धावतो, मग क्रिया करून चाकरीला ठेवून घ्यावं लागेल बघा.
सांगा त्याला, आधी काम करून दाखव, मग क्रिया करून घेते की.
हा. बाबानो, तुम्ही आता चला. चल रे खंडगावड्या, कामाला लाग.
चला दादा,
होय, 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 येतोय.
काम करून धावतोच.